नमस्कार मंडळी, नमस्कार. परत पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर झालो. कारण तुमच्याशिवाय तुमचा लळाच एवढा लागला ना की तुमच्या समोर व्हिडिओ घेऊन आल्याशिवाय जमतच नाही. आजचा व्हिडिओ इंटरेस्टेड आणि कामाचा, बगर कामाचा व्हिडिओच आणत नाही आपण तुमच्यासमोर, जमतच नाही. बगर कामाचा व्हिडिओ तुमच्या पुढे येणारच नाही. व्हिडिओ नवा आहे, चांगला आहे आणि तुम्हाला आवडण असा आहे. एक विचार घडलेलं, जवळ पाहिलेलं नजरेनं, दुसऱ्यावर अवलंबून नाही. आपण आपण काय पाहिलं ते बा, म्या जे पाहिलंय ते माझ्या मित्रापुढं मांडायची आग्रह असतो. म्हणून म्या जे जे पाहिलं ना भाऊ, जे जे पाहिलं ते तुमच्या पुढं आणायचा प्रयत्न करतो. आता हे पाहिलं म्हणून तुमच्या पुढं घेऊन आलो, हे तुम्हाला आवडणच. लाईक सबस्क्राईब करून घ्या, शंभर टक्के आवडन. काय आहे ना, आता प्रत्येक ठिकाणी बंगल्याचे काय म्हणते त्याला संख्या वाढू राहिली. जिथं तिथं बंगले. आता पहिल्यासारख्या झोपड्या राहिल्या नाही, पहिल्यासारखे माळदं राहिले नाही, पहिल्यासारख्या कुडमेडक्या राहिल्या नाही. दगड मातीची घर आता भेटणार नाहीत, भेटतच नाही. पहिल्यानं जोते होते ना, जोत्याच्या दगडावर हरणा, मोर, हत्ती भरपूर सकाळी त्याच्यावर काढेल राहायचं. आता ते इतिहासात जमा झालं. आता जोत्याच्या दगडावर काहीच नाही, आता जोतेच राहिले नाही. बरोबर ना? जुनी मंडळी सगळी जोतं शब्द हा सगळ्याला पटणार आहे की जोतं काय असतंय बुवा. नवीन मंडळीला नाही जोतं माहीत, पण त्याला काय हरकत नाही. तर काय आहे ना, आपला आजचा विषय असा आहे की आपल्याला घर बांधायचंय, तर आपल्याला कुठं जरी बंगला बांधायचा असला कुठंही, तर आपला पहिला उद्देश आणि पहिला महत्व आपण तिथं बोरला देतो. बोर, की बा आपल्याला बोर घ्यायचा, बरोबर ना? आणि तो बोर आपल्याला घ्यावाच लागतो, घेणंच भाग आहे. असाच एक प्रकार तुम्हाला बोरचा तुमच्या समोर मांडायसाठी इथं आलो. एक ठिकाणी बोर, पहिलं माणसानं घर बांधील चांगल्या सुस्थितीतलं, पण तरी त्याला खाज आली, दुसरा बांगला बांधायचा त्याच्या शेजारी. पैसा आहे भाऊ, पैसा आहे तर अक्कल आहे, काय हरकत नाही. ते एक पानाडी आणला, पानाडी बोर घ्यायचा म्हणे आता आपल्याला ह्यो बांगला बांधायसाठी पानाडी आणला. पानाडी भिरडा पाणी पाहिलं, बोर घ्यायचंय म्हणून पानाडी चौकड हिंडला.
कुठं खांदाव कुठं खांदाव कुठं खांदाव, पानाडीनं सगळं पाहिलं. आणि त्याचं जुनं घर होतं ना बांधेल चांगल्या सुस्थितीतलं, त्याच्या संडास बाथरूममध्ये गेला पानाडी, पाणी सांगणार पाणी पाहणार. संडास बाथरूममध्ये गेला आणि तो म्हणे भाऊ इथं पाणी आहे, इथं पाणी आहे म्हणे संडास बाथरूममध्ये. तुम्हाला चमत्कार वाटन भो, हसू येईल, कॉमेडी वाटन, पण नाही, ही कॉमेडी नाही, खरं आहे, रियालिटी आहे. ते म्हणे बा इथं पाणी आहे, इथं बोर खाणला, हमखास पाणी आहे, थोड्याच अंतरावर आहे म्हणे, जास्त काही खोल नाही म्हणे. मग हे बाथरूम हो, हे बाथरूम तर पाच लाखाचं आहे म्हणे. ते काही म्हणत पाच लाखाचं आहे, पण जेमतेम आपला असेल बुवा एखादा लाख त्याच्यात ते ना घातेलच असेल त्या बाथरूम संडास बाथरूममध्ये. ते म्हणे बुवा ते तुम्ही लाखाचा बांधा, पाच लाखाचा, पन्नास लाखाचा बांधा, पण पाणी इथं आहे. ते म्हणे ठीक आहे, इथंच पाणी आहे आणि बंगलाच बांधायचा आहे म्हणल्यावर तिथं काय लगेच जे सी पीवाल्याला फोन आणली, जे सी पी जे सी पी आणली आणि एका लाखाचा संडास बाथरूम लगे उपटून फेकून दिला आणि घ्या म्हणे इथं बोर पानाडी म्हणे. संडास बाथरूम फेकून दिला, मशीन आणलं बोर घ्यायला, बोरवेलची मशीन टाकला तिथं बोर, बोर टाकला, मारलं जर सग पाण्याचा उसळा, पाण्याचा उसळा मारल्याबरोबर माणूस काय दंड ठोकू लागला, ये जमलं म्हणे, मरणाचं पाणी लागलं म्हणे आपल्याला, तर इथं सुरुवात आहे म्हणे. पानाडी म्हणे मी सांगितलं बरोबर आहे ना? ते म्हणे हो म्हणे बरोबर आहे म्हणे. त्यांना लगे पाच हजार एक्कावन्न रुपये सांगेल होते, मी पाच हजार एक्कावन्न घेईन, त्यांना पाच हजार एक्कावन्नच घेतले आणि लगेच दिले. कुकू लावलं त्याला आणि पाच हजार एक्कावन्न रुपये देऊन लगे म्हणे रवाना, ठीक आहे म्हणे. त्याचा नंबर गिंबर लगे घेतला, द्याला लगे पानाडी काढून. जोच बोर सुरू झाला भाऊ, धुपनच पक्का पाषाण, पक्का पाषाण, काळं डक धुपन, सगळे शेजारी पाजारी बंद, काळे डक होऊ लागले. मशीन काय दोनशे छडी टाक काळच, तीनशे छडी टाक काळच, काळं ढक. किती रुपये गेले?
बोरमध्ये पाच पंचवीस हजार रुपयाच्या पुढं गेले. एका लाखाचा संडास होता तो गेला आणि पानाडी बी गेला. पानाड्याला फोन लावायला गेले, पानाड्याचा फोनच लागत नस, एंगेजच का पाहत एंगेजच. पानाडी गेला, पैसा गेला, सगळं गेलं. म्हणून व्हिडिओ तुमच्या समोर आणला की बॉ सगळा विचार करून खेळ करा. बोर खांदायचा आहे ना, काय हरकत आहे, पण मग आपण बोर असं नका करू की कडेवरचं मारायचंय आणि पोटातल्याची वाट पाहायची, असं नका करू. त्याही नजर म्हणलं असतं बाबा इथं नाही, अजून अजून तुम्हाला पैसे देतो दुसरीकडे कुठं पहा. शंभर टक्के सांगतो की दुसरीकडे बी पाणी त्याला दिसलं असतं, संडास बाथरूम सोडून दुसरीकडे बी पाणी त्याला दिसलं असतं. पण त्यानं यायचं कुठं खटकेलं आणि कुठं नाही खटकेलं माहीत नाही. पण त्यानं पाच हजाराचा दणका ह्यो द्याला, पंचवीस तीस हजाराचा दणका बोर खांद्याला दिला आणि लाख दीड लाखाचा दणका संडास पाडायला दिला. म्हणून तुमच्या पुढे हा विषय घेऊन आलो की भाऊ अशी अशी गोष्ट घडती. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला ना तुमच्या खरंच ध्यानात येईन की बोर खांदायचा आहे ना आपल्याला, तर कुठं खांदायचा आणि कसा खांदायचा आहे. मला माहिती आहे तुम्ही नवीन ठिकाण खंदत असाल बोर तर त्याच ठिकाणी खांदता, पण पाणी जर दुसरीकडे, आता तुम्ही सांगा नवीन जागा घेतली इथं खांदायचं नसेल तिथं पाणी, मग काय करसान? तशीच गोष्ट आहे या माणसाला. त्यानं जर म्हणलं असतं की मला ह्या ठिकाणी खांदायचं आहे तर तिथं बी पाणी लागलं असतं. पण हा बादर म्हणे बा हे सगळं आपलंच आहे, आपल्याला कुठं पाणी आहे पा. म्हणून त्या बिचाऱ्यानं कुठली कुठं काढली, सगळं सांगितलं म्हणे या संडास बाथरूममध्येच पाणी, इथंच बोर टाका. अशा गोष्टी घडतात, काय हरकत नाही मित्र. तुम्हाला कसं वाटलंय ही गोष्ट खरी आहे बरं का, खोटी नाही. ही गोष्ट तुम्हाला खरी गोष्ट कशी वाटली फक्त एकदा मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा बा मित्र. तुमची लय मला कमेंटची लय वाट असते की बा मित्रांनो कमेंट करावं की बा आवडलं आवडलं, मोटिवेशन भेटतं बा, वा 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 छान असं. पण तुम्ही कमेंट करत नाही बा, काय करावं. ठीक आहे बा, आपली आपली इच्छा असती, काय हरकत नाही. धन्यवाद. सबस्क्राईब करा मात्र, लाईक करा.